अगं बया, सगळ्या भांड्याचा राऊंदळा सगळा तसा ते मलाच घासावं लागन गे माय. हॅलो हॅलो, हा अगं काही नाही, मी सध्या एअरपोर्ट वरती आहे. अगं बोल ना, मला वाटलं कॉलच लागायचं नाही. ऍक्च्युली दुबईला आता माझे दुसरे सिम चेंज होतेत ना, पण ऍक्च्युली इथे म्हणून लागला वाटतं माझा आयफोन यार खूपच असं म्हणजे नाही का, आयफोन मध्ये कधी कधी होतं प्रॉब्लेम नाही का. हा म्हणजे सिम आता बंद पडतं ना, मी दुसऱ्या देशात चालले म्हणून मला वाटलं बंद पडलं काय. हा तुला कुठं दिलंय काय की बाई? अगं तर तुझा आणि माझा कॉन्टॅक्टच नाही, म्हणजे नंबर सेव्ह आहे फक्त आणि आपलं म्हणजे बोलणं भाषणच नाही एवढ्या दिवसापासून. हो मला समजलं अगं तुला खेड्यात वगैरे दिलंय म्हणून. हा शेतात वगैरे काम करतेय म्हणून तू रोज, आणि भांडे वगैरे कपडे त्यातच असते दिवसभर, लेकरं हे ते. मी अगं नुसती मी रोज आज या देशात उद्या दुसऱ्या देशात, तीच परवा तिसऱ्या देशात. मी असं स्वयंपाक बनवत नाही, भांडे घासत नाही, शेतातलं काम करत नाही, जनावर बघत नाही, काही सुद्धा नाही. असं मी शेतामध्ये पाय ठेवलेला झाला असेल बघ आता अं, चार पाच वर्ष. लग्न झालं तसं आम्ही इकडंच आहेत मुंबईला. म्हणजे मुंबईला होतो काही दिवस, नंतर मुंबईहून दिल्लीला शिफ्ट झालो. म्हणजे फक्त घर नाही का असं. मी तर कंटिन्यू या देशातून त्या देशातच असते बघ. हो अगं साडी तर मी कसलीच वेअर केली नाही आजपर्यंत, म्हणजे मी साडी घालतच नाही, मला साडी घालता पण येत नाही. म्हणजे नाही का तसं आता तुझं कसं असेल, तुझ्या घरचे सासू सासरे वगैरे म्हणत असतील कंटिन्यू साडीच घालायची, ड्रेस नाही घालायचा हे ते. मी तर कंटिन्यू असं शॉर्ट्स असते ना, शॉर्ट्स टी व्हीमध्ये आणि टी शर्ट, मी त्याच्यावरच असते बघ कंटिन्यू. मी असं घालतच नाही साडी आणि हे न ते. अहं. जिंदगीत कधी मी साडी घातली नाही बघ, लग्नात शेवटची साडी घातलेली. त्यानंतर माझा नवरा म्हटलं तुला जे घालायचंय ना ते घालत जा, काहीच प्रॉब्लेम नाही म्हणून. हां तर मी कंटिन्यू नाही का असं म्हणजे भारी भारी असे अं, माझा एक एक ड्रेस कितीचा असतं माहिती आहे का तुला? दीड दोन लाखाचा. हा बाई माझं तसलंच असतात. माझा नवरा श्रीमंत आहे ना. आता कसं कोणाचे नवरे शेण हे ते काढतात तसं म्हणजे तुझं काय भाऊजी म्हणजे नाही का, म्हणजे तुझे मिस्टर शेतच करतेत म्हणजे नाही का, शेण वगैरेच काढतेत ना वाटतं मशीनचं. हा
ए अगं तुझ्या त्या साड्या धुतलेल्या वाळू पळून उडून चालल्यात वाऱ्यानी.
अहो उचला ना मग त्या साड्या, शेणाने हात भरलेले आहेत बघा, उचलू नका. जाऊ दे त्यांना, जाऊ दे, ते हात धुवा मग उचलू उचलून ठेवा वरी.
मग त्याच्या मग त्याच्यामुळे तुला म्हणलं तू तुझं उचल तर.
मग ते धुवा ना पहिले शेणाच्या हात, त्या म्हशी तिकडे नेऊन बांधा, त्या उपाशी सकाळपासून. अं, एक मिनिट एक मिनिट.
बरं बरं.
हम्म, अगं काही नाही, ऍक्च्युली ते एअरपोर्ट वरती ना माझं असं म्हणजे माझ्यासाठी सेपरेट व्ही आय पी असते ना, व्ही आय पी म्हणजे बोर्डिंग पास, तर ते मला तिथं म्हणजे एंटर व्हायचंय ना, तर त्याच्यासाठी इकडं मी सगळ्या पब्लिकमधून चालले होते, पण व्ही आय पी लोकांसाठी व्ही आय पी असतं ना, मला लक्षात नाही मग ऍक्च्युली ते तेच माझे मिस्टर म्हणत होते अगं बेब्स इकडे ना अं, इकडून जायचंय आपल्याला. माझे मिस्टर हा अगं त्यांना तर हिंदी बी येत नाही, मराठी.
अगं काय म्हशीवणी बसली का तिथं फोनवर गप्पा मारी इथं? ते बघ ते पोरग हागलंय.
धुते ना मी, तुम्हाला काय करायचं, तुम्ही जा तिकडे जनावर बांधून ते रान रानातले तेवढं गवत खुरपून आणा आणि ते शेळ्यांना टाका. तो कामाचं ना काजात रिकाम्या वाजाचं, जा तिकडं. इथंच माझ्यापाशी येऊन बसते शंभरदा. ते शर्ट फाटलंय सगळं, ते शर्ट शिवून घ्यावा.
कुणाला फेकी ते काय की.
जा. हं. अगं माझ्या मिस्टरला तर मराठी सुद्धा येत नाही, हिंदी सुद्धा येत नाही. कंटिन्यू म्हणजे ते इंग्लिश लँग्वेजमध्येच बोलतात. आता मी पण पूर्ण इंग्लिश शिकले बघ. हो. अं, बरं ऐक ना, ॲक्च्युली माझ्या आयफोनचं माहिती आहे ना तुला, चार चार्जिंगच टिकत नाही. आता सेवन्टीन प्रो मॅक्स आहे माझ्याकडे आयफोन, तरी तोच प्रॉब्लेम. तर ॲक्च्युली चार्जिंग नाही आहे आणि मग मी सध्या आता माझी एरोप्लेन चालू होते, तर मी तुला नंतर कॉल करते. हो हो, ठेवू का? Bye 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 bye. त्याच्यात आयफोन आहे, सात पाच हजाराचा मोबाईल आहे. भांडे घासीत नाही तर सासू घालीन माझ्या डोक्यामध्ये दगड.